अंबाजोगाई केज शहरातील नगर परिषद व नगरपंचायतने पुरेसा निधी मिळूनही मुख्य रस्त्याची समस्या कायम ठेवली. त्यामुळे केजच्या आमदार नमिताताई मुंदडा यांनी शासनाकडून निधी मंजूर करून आणला. योगायोगाने ही कामे यश कन्स्ट्रक्शन कंपनीला मिळाली. दोन्हीही शहरातील रस्त्याची कामे सध्या सुरू आहेत. बरीच कामे अंतिम टप्प्यात आहेत. निवडणुकीचा मोसम जवळ आला आहे. गेली अनेक दिवसापासून सोशल मीडियावर एकच मुद्दा सध्या चर्चेला जात आहे, तो म्हणजे ही सर्व कामे यश कन्स्ट्रक्शनलाच का मिळाली? या संदर्भात यश कन्स्ट्रक्शन कंपनीचे प्रदीप ठोंबरे यांच्याशी संवाद साधण्याचा आम्ही प्रयत्न केला, मात्र त्यांचा संपर्क होऊ शकला नाही. ढोबळमानाने विचार केला तर मांजरसुंबा ते अहमदपूर राष्ट्रीय महामार्गाचे करोडो रुपयाचे कंत्राट घेणारा कंत्राटदार कोण आहे, अद्याप त्या कंत्राटदाराचे कोणालाच नाव माहीत नाही. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या कंत्राटदाराने केज नदीवरील पुलाचे अर्धवट काम असो, नाहीतर लोखंडी सावरगाव ते अहमदपूर मार्गावरील रस्ते नाली जाऊ द्या, अनेक ठिकाणी मुख्य रस्ता पूर्ण केला नाही. एवढेच काय, आज पावेतो अनेकांचा या अर्धवट रस्त्याने बळी घेतला. आजही यशवंतराव चव्हाण चौक असो, संत भगवान बाबा चौकातील काम अपूर्ण राहिल्याने अनेक वाहन चालकांना आपला जीव मुठीत धरून या चौकातून जावे लागते. त्या कंत्राटदाराने आजही रस्ता अपूर्णच ठेवलाय. यावर खासदार बोलतात ना आमदार. जनतेतून ओरड झाली काय फरक पडला का त्या गुत्तेदारावर, हा प्रश्न आहे. यश कन्स्ट्रक्शन कंपनीचा फक्त केज मतदारसंघच नाही, या केज मतदारसंघातच ही कंपनी काम करत नाही, तर गेली अनेक वर्ष या कंपनीने नक्षलग्रस्त भागासह विदर्भातील बहुतांशी राष्ट्रीय महामार्ग पूर्ण केलेत. एवढेच नाही, मराठवाड्यातील हिंगोली, परभणी, गंगाखेड, परळी, माजलगाव मतदारसंघातील राष्ट्रीय महामार्गाची अत्यंत दर्जेदार कामे या कंपनीने केली आहेत. केज मतदारसंघात आमदारांनी राजकीय प्रतिष्ठा वापरून निधी आणला, मात्र कामाचे कंत्राट कोणाला द्यावे की नाही हे आमदार खासदार ठरवू शकत नाहीत. ही प्रक्रिया प्रशासकीय असते. प्रशासकीय अधिकारी सदरील कामाचे टेंडर भरलेल्या कंत्राटदाराने यापूर्वी कोणकोणती कामे केली का नाही याची तपासणी करतात. त्यांच्याकडे स्वतःच्या मालकीची मशिनरी आहे का हीही कागदोपत्री पाहिल्याशिवाय सदरील कंपनीला कंत्राट मंजूर करत नाहीत. तांत्रिक बाजूही पाहिली गेली पाहिजे. यापूर्वी अंबेजोगाई शहरातील मुख्य रस्ता व्हावा म्हणून करोडो रुपयाचा निधी आला. यावेळी ही सदरील कंत्राट प्रदीप ठोंबरे यांच्याकडेच होते. त्यावेळीही इतर कंत्राटदारांनी असाच आग्रह केल्याने मोठ्या कामाचे तुकडे करून सर्व कंत्राटदारांना या कामात समावेश केला.
काय झाले त्या कामाचे सर्वांनाच माहीत आहे. करोडो रुपयाची कामे करणारे राष्ट्रीय महामार्गाचे कंत्राटदाराचे नावसुद्धा आज कोणाला माहीत नाही. त्यांनी अर्धवट कामे सोडून गेले. काय केले त्या कंत्राटदाराचे? किमान यश कन्स्ट्रक्शन कंपनी आपल्या भागातील आहे, प्रदीप ठोंबरे इथलेच आहेत. कामाच्या दर्जाबद्दल तक्रार असेल तर तक्रार करायला हरकत नाही, मात्र यश कन्स्ट्रक्शन कंपनीलाच हे काम का मिळाले? तर त्याने आपली पात्रता सिद्ध केली. आपल्याच माणसाच्या पाठीवर थाप मारून कधीतरी शाबासकी दिली पाहिजे, एवढे मात्र नक्की.